आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी गाजर किसून घेतलेला आहे, त्याबरोबरच येथे साखर, डालडा, येथे किशमिश व काजू बदाम, त्याबरोबरच खोबरा किस घेतलेला आहे व इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे.
पटू नको.
आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. त्याच्यामध्ये हा डालडा टाकून घेऊया. माझ्याकडे तूप अवेलेबल नव्हतं म्हणून मी डालडा यूज करत आहे, तुम्ही तूप पण टाकू शकता. आता त्याच्यामध्ये मी ही गाजराचं किस टाकलेली आहे. गाजराचं किस टाकून घ्यायचं आहे आणि त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. छान कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता बघू शकता कलर थोडं चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये आता ही साखर टाकूया. साखर टाकल्यानंतर सुद्धा छान त्याला परतून घ्यायचं आहे. हे साखर जोपर्यंत वितळत नाही तोपर्यंत त्याला परतत राहायचं आहे. बघू शकता असं परततच राहा. काही वेळानंतर आता साखर पूर्ण वितळलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला हा दूध टाकायचा आहे. दूध टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतू द्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला हे परततच राहायचं आहे. हा दूध पूर्ण सुकतपर्यंत आपल्याला त्याला परतत राहायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हा थोडं मोकळं मोकळं झालेलं आहे, म्हणजे दूध याच्यातलं सुकलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे काजू, बदाम, किशमिश आणि खोबरा किस वगैरे घेतलेले होते ते याच्यामध्ये टाकून देऊ आणि त्याला आणखीन छान असं परतून घेऊ. बघू शकता या प्रकारे आपल्याला सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आता हा halava रेडी झालेला आहे. आता हा halava एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता halava बघायला किती मस्त दिसत आहे आणि खूप चविष्ट झालेला आहे, खूप testy झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.